नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी माझ्या लहानपणी जी केसर कुल्फी खाल्ली होती तीच केसर कुल्फी मी इथे बनवणार आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. केसर कुल्फी बनवण्यासाठी मी इथे 1 लिटर दूध ऑलरेडी तापत ठेवले. आता आपण याच्यामध्ये केशर टाकून घेऊया, जेणेकरून कुल्फीला छान रंग येईल. मिक्स करायचे आणि दुधाला एक उकळी काढून घ्यायची आपल्याला. दुधाला छान उकळी आली आहे, केसरचा सगळा रंग ह्या दुधामध्ये उतरला आहे. आता याच्यामध्ये मी इथे काजू, बदाम आणि पिस्ता एक 2-2 चमचे घेतले होते, त्याची पावडर करून घेतली, ती याच्यामध्ये टाकून घेऊया. मिक्स करायचे. आणखीन एक उकळी काढून घेऊया आपण. आणि जी बाजूला मलाई येते ती याच्यामध्येच खरवडून आपण टाकायची आहे, म्हणजे आपली कुल्फी छान रवेदार होईल. आपल्याला हे दूध ना आटवून घ्यायचं आहे, म्हणजे 1 लिटर आहे तर जवळजवळ पाव लिटर आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. आणि ही बाजूची जी मलाई येते ती खरवडूनच मी याच्यामध्ये टाकते आहे. आणखीन एक उकळी काढून घेऊया. दुधाला छान उकळी आली. आता आपण याच्यामध्ये पाव कप साखर टाकून घेऊया. पाव कप आणि 2 चमचे वरतून मी साखर टाकली आहे. आता साखर वितळेपर्यंत आपण वाट बघूया, म्हणजे आणखीन एक उकळी काढून घेऊया. आणि ही जी बाजूची मलाई येते ती खरवडून आपण याच्यामध्ये मिक्स करायची आहे. दुधाला छान आणखीन एक उकळी आली आहे. आता याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. मी याच्यामध्ये 1 चमचा बदाम आहे ते बारीक कट करून घेतले आणि त्याच्यानंतर पिस्ता आहे, कारण का कुल्फीमध्ये हिरवा रंग खूप छान दिसतो पिवळ्यामध्ये, म्हणून मी टाकते आहे. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आपण याच्यामध्ये ऑलरेडी बदाम, पिस्ता आणि काजूची पावडर टाकली आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता दुधाला छान दाटसरपणा येण्यासाठी आणि याच्यामध्ये अजिबात आईस क्रिस्टल जमा होऊ नये म्हणून मी इथे 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. त्याच्यामध्ये पाव कप मी दूध टाकते आहे. हे रूम टेम्परेचरवरचं दूध आहे, थंड दूध घेतलं तरी चालेल, गरम दूध घेतलं तर याच्या गुठळ्या तयार होतील. आणि याची स्लरी बनवून घ्यायची आपल्याला कॉर्नफ्लॉवरची. ड्रायफ्रूट्स टाकून एखाद मिनिटभर मी हे छान उकळून घेतलं. तुम्ही बघू शकता दुधाला छान रंग आला आहे आणि पिस्त्याचा हिरवा हिरवा रंग मध्ये मध्ये छान दिसतो आहे. आता आपण जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार केली होती ती थोडी थोडी आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि ढवळत राहायचं आहे, जेणेकरून कॉर्नफ्लॉवर खाली लागणार नाही, कारण का कॉर्नफ्लॉवर आहे खाली चिटकून बसेल.
कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर हे मिश्रण जोपर्यंत घट्टसर होत नाही तोपर्यंत आपण हे शिजवून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर टाकल्याने कुल्फीमध्ये अजिबात आईस क्रिस्टल जमा होणार नाही आणि दूधसुद्धा पटकन घट्ट होईल. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. मग तुम्ही हे दूध आटून घ्या, म्हणजे 1 लिटर आहे तर त्याचं अर्धा लिटर करून घ्यायचं आहे. पण कॉर्नफ्लॉवरनी पटकन आटलं जातं आणि याच्यामध्ये कुल्फीमध्ये आईस क्रिस्टल अजिबात जमा होत नाही, म्हणून मी याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलं आहे. दूध मी छान 5 ते 7 मिनिटं आटवून घेतले. आता बघू शकता हे छान दाटसर झालं आहे. आता मी गॅस बंद करते, कारण का जसजसं थंड होईल तसतसं हे आणखीन घट्ट होत जाईल. दूध छान दाटसर झालं आहे आणि आटलं सुद्धा गेलंय. आता गॅस बंद करते आणि हे मिश्रण पूर्णपणे गार करून घ्यायचे आहे. मगच आपण हे कुल्फीच्या मोल्डमध्ये किंवा ग्लासामध्ये सेट करण्यासाठी ठेवून द्यायचे. आता हे मी पूर्णपणे गार करून घेते. कुल्फीचं मिश्रण पूर्ण गार झालंय. आता माझ्याकडे हे कुल्फीचे मोल्ड आहे, त्याच्यामध्ये मी हे थोडी थोडी टाकून घेते. आधी पहिले मिक्स करून घेऊया छान आणि आपण या कुल्फीच्या मोल्डमध्ये टाकून घेऊया. कुल्फीचं मिश्रण कुल्फी मोल्डमध्ये टाकून घेतलंय. आता ह्याला हे असे याच्यात स्टिक आहेत ते लावून घेऊया. कुल्फीच्या मोल्डमध्ये हे टाकून घेतलं आणि उरलेलं मिश्रण मी असा छोटासा माठ होता माझ्याकडे, मी त्याच्यात टाकलंय. वरतून थोडेसे पिस्ता, बदाम आणि केसर लावलंय. मी याला क्लीन रॅपने बंद करून टाकलंय, जेणेकरून आईस क्रिस्टल होणार नाही. आता ह्याच्यावरती सुद्धा आपण क्लीन रॅप लावून घेऊया. मी मडक्यामध्ये जे कुल्फीचं मिश्रण भरलं होतं त्याला सुद्धा क्लीन रॅप लावून घेतलंय आणि याला कुल्फीच्या मोल्डला सुद्धा क्लीन रॅप लावून घेतलं, जेणेकरून याच्यावरती आईस क्रिस्टल अजिबात जमा होणार नाही. आता हे सेट करण्यासाठी 8 ते 10 तास किंवा रात्रभर ठेवून द्यायचं आहे. हे मी रात्रभर सेट करण्यासाठी ठेवून देणार आहे. जर तुमच्याकडे कुल्फीचं मोल्ड नसतील तर तुम्ही एखाद्या वाटीत किंवा पेल्यात कुल्फी सेट करण्यासाठी ठेवली तरीही चालेल, ती पण तेवढीच टेस्टी होणार आहे. टेस्टमध्ये काहीच फरक पडणार नाहीये. मी कुल्फी रात्रभर सेट करून घेतली. आता आपण काढून घेऊया. मी जे मडक्याला क्लीन रॅप लावलं होतं ते काढून घेतलंय. आता ह्याचा सुद्धा काढून घेऊया.
किती सुरेख दिसते ना. हात लावला तरी अजिबात याच्यावरती बर्फ जमा झालेला नाहीये. छान सॉफ्ट लागते हाताला. आता यातली कुल्फी काढण्यासाठी मी ग्लासमध्ये पाणी घेतलं आहे आणि एक एक मोल्ड याच्यामध्ये टाकून घेते, जेणेकरून पटकन कुल्फी बाहेर पडेल. वाव, किती सुरेख दिसते ना. छान असं दाणेदार दिसतेय कुल्फी. आता हे सगळे मी काढून घेते. आणखीन एक बघू शकता, छान दाणेदार दिसतेय ना कुल्फी. केसर पिस्ता कुल्फी बनून तयार आहे. खूप सुरेख दिसते आणि खायलाही खूप टेस्टी लागते. मी तुम्हाला मडक्यामधली सुद्धा काढून दाखवते किती सॉफ्ट झाली आहे. याच्यावरती आईस क्रिस्टल अजिबात जमा झाले नाहीयेत आणि अगदी दाणेदार झाली आहे. मी कुल्फी स्टिकमधली पण काढून दाखवते किती सॉफ्ट आहे. अजिबात याच्यामध्ये आईस क्रिस्टल नाहीयेत. छान अशी दाणेदार गाड्यावरती मिळते, म्हणजे आपल्याकडे कुल्फीवाला जो कुल्फी विकायला यायचा त्या पद्धतीचीच ही कुल्फी तयार झाली आहे. या कुल्फीला रंग आणि स्वाद खूप सुरेख आला आहे. गोडीला पण अगदी बरोबर झाले, अजिबात जास्त गोड नाहीये. रंग पण खूप सुरेख आला आहे. तुम्ही ही कुल्फी घरी एकदा नक्की ट्राय करा. मुलांच्या सुट्ट्या चालू झाल्या आहेत, मुलांना ही करून द्या. मला खात्री आहे की तुमच्या मुलांना ही नक्की आवडेल. मुलांनाच काय, तुम्हा सगळ्यांना, तुमच्या फॅमिलीला सुद्धा आवडेल. मटका कुल्फी तुम्ही याला काही म्हणू शकता. अप्रतिम कुल्फी अप्रतिम झाली आहे. याच्यावरती अजिबात बर्फ जमा झालेला नाहीये. छान सॉफ्ट आणि दाणेदार झाली आहे. मी याच्यामध्ये पिस्त्याचा वापर थोडा जास्त केला आहे आणि केसर सुद्धा टाकला आहे, त्यामुळे तुम्ही याला केसर पिस्ता कुल्फी म्हटलं तरीही चालेल, मटका कुल्फी म्हटलं तरी चालेल, काही म्हणू शकता. या कुल्फीला रंग खूप सुरेख आला आहे आणि गोडीला पण अगदी परफेक्ट झाली आहे. ही खायला खूप टेस्टी लागते. मुलांच्या सुट्ट्या चालू झाल्या आहेत, तुम्ही ही मुलांना करून नक्की खायला घाला. मला खात्री आहे की तुमच्या मुलांना ही नक्की आवडेल. जर तुम्हाला माझे हे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.